नमस्कार मंडळी, आपल्याला डाव्या बाजूला छान छान चटण्या लागतात, सँडविचसाठीही वेगळ्या वेगळ्या चटण्या लागतात. तर ही ऑल पर्पज चटणी म्हणजे तुम्ही सँडविचला लावू शकता, डाव्या बाजूला लावू शकता किंवा कुठल्याही स्नॅक्सच्या वेळेलासुद्धा वापरू शकता. अशी चटणी टमॅटोची, कच्च्या टमॅटोची चटणी कशी करायची आहे ते आपण पटकन पाहूया. आपल्याला डाव्या बाजूला वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या काहीतरी लागतं, तर आज आपण करणार आहे कच्च्या टमॅटोची चटणी. असे कच्चे टमॅटो साधारण 4 ते 5 मी चिरून घेतलेत. बघूया तर आपण कशी करणार आहे चटणी. तेल एकच चमचा गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये इथे आपण जिरे घालायचे. जिरे चांगले उडले की आपल्याला त्यामध्ये घालायचं असतं खमंगपणासाठी थोडासा हिंग आणि तीळ घालायचे. बघा, हे असं सगळं घातलं की लगेच उडले जातात. इथे आपण शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे भाजलेले घ्या किंवा कच्चे घ्या, थोडेसे भाजलेले घेतले की बरं पडतं. आता यामध्ये मी लाल मिरच्याही घेतेय. लाल घ्या, हिरव्या घेतल्या तरी चालेल. आणि आपण कच्चे टॅमॅटो घ्यायचे, शक्यतो बिया काढायच्या. मी 4 टॅमॅटो असे चिरून घेतलेले आहेत. आपल्याला डाव्या बाजूला काहीतरी छान असं लागतं. अशी ही आंबट गोड चटणी अतिशय छान होते आणि ही 4 दिवस राहते सुद्धा. हां, परतायचा टॅमॅटो चांगला. पहिल्यांदा तीळ भाजून घेतले की मग टॅमॅटो व्यवस्थित परतला जातो. साधारण एक 2 ते 3 मिनिट परतून झालं आहे. बघा, हे सालं सुटतात टोमॅटोची, आपल्याला कळतंय की टोमॅटो परतून झालेला आहे. हे गॅस मी थोडा बारीकच केलेला आहे. आपण यामध्ये आता थोडासा लसूण घालायचा आहे. एक 5-6 पाकळ्या घेतलेल्या आहेत आपण लसणाच्या यासाठी. आता आपण गॅस बंद करूया. साधारण 5 मिनिटं परतलंय मी. त्यामध्ये चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे. त्यानंतर थोडासा गूळ घालायचा आहे. इथे तुम्ही शेंगदाण्याच्या ऐवजी खोबरं घातलं तरी चालेल. आणि आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. हे असं सगळं आपण मोठ्या भांड्यात घेतलेलं आहे. थोडंसं भरड झालं तरी चालेल, एकदम पेस्टही नको आहे आपल्याला. मीठ तिखट तुमच्या प्रमाणाने घाला आणि लागलं तर.
बघा, अशी ही चटणी आपली मिक्सरमध्ये झालेली आहे. अशा छान छान रेसिपीसाठी पाहत रहा Aparnaskitchen. आणि हा चटणीचा प्रकार तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये मला सांगा. आवडला तर नक्की लाईक करा. असे चटणीचे आपण छोटे मोठे छान प्रकार बघणार आहे. धन्यवाद.